शूज आतमध्ये ठेवते का? थांब, काढून घेऊ आधी. डायरेक्ट आतमध्ये ठेव. मीच ठेवली. आणि हे सगळं बघ कसं क्ले फेकून ठेवली बघ हे सगळं. हे फरशीवर बघ कसा क्ले फेकून ठेवली. आणि आता कपडे चेंज करायचे आधी, ठीक आहे. अन्वीला घेऊन आली स्कूलमधून. ॲक्च्युली मी थोडंसं आज लेट गेले, म्हणजे 10:52ला घरीच झाले. बाकी पण कामं आवरून व्हायचं झालं, आज काहीच नाही केलं. काकू पण येऊन जातील आता अर्ध्या तासामध्ये, तोपर्यंत माझं आवरून घेते, म्हणजे मग त्यांना त्यांची कामं आवरायला बरी होतात. चला, श्रेयांशू पण पोहोचत आहे, मे बी त्याचे काही कामं असणार. आणि उद्याला पोहोचत आहे पल्लू. सो बघू आता काय रुटीन राहतो आहे समोरचं. आणि ॲज युजल स्कूलमधून येताना अन्वीने लॉलीपॉप घेऊन मागितलं आहे. खूप तिला म्हणजे असं कंट्रोल करावं लागतं काहीतरी. ते कसं आहे, बाकीचे मुलं खाताना दिसतात किंवा हातात काहीतरी चॉकलेट दिसतात, त्यामुळे मग तिला पण हवं असतं. चला आवरून घेते, भेटू थोड्या वेळात. ठीक आहे.
मला पुतली नाही, मला पुतली नाही.
का नाही दिली बुक?
बूट. हा, माझी बूट.
कोणती बुक? तुझी बुक टीचरकडे दिली आहे.
नाही, तुझी आली बूट कुठे माझी?
छोटीवाली या ना.
नाही, तुझी आली, तुझी आली माझी चूल.
आधी अन्वी, आधी दे ना, थांब कपडे गंजवले. उभी हो, कपडे चेंज कर.
छान आहे हा ड्रेस.
नाही आहे.
वा.
नाही सर.
का छान आहे मग?
हे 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 नाही.
दाखव तुझ्या कानातले. काढायचे नाही हे, हा, नाही तर कान तुटतात.
कुठे कसे?
ते काका रागवतात मग, माहिती आहे ना.
हा.
सो आज होतं नेक्स्ट डे आणि श्रेयांशू कालच आलेलं होतं. त्याला काही काम होतं, काही ट्रीटमेंट करायची होती स्किनची आणि पल्लू पण येणार होती आज. सो फायनली तिचं डॉक्टरची डिग्रीज कंप्लीट करून ती रिटर्न येत आहे रशियावरून इंडियाला. सो आता फ्लाईट होती संध्याकाळची, जवळपास 6:30ची फ्लाईट होती. इथून एअरपोर्ट जवळ असल्यामुळे खूप लवकर जायची गरज नाही पडत. अगदी 5 मिनटाच्या आधी जरी निघालं तरी शॉर्टकट रोड आहे इथून. आणि ऑलरेडी आम्ही नेव्हिगेशन ऑन करून ठेवलं होतं. सो फ्लाईटचं जे लोकेशन आहे ते सोबतच माहीत होत होतं आणि लँडिंगच्या वेळेला सुद्धा माहीत झालं. सो त्यामुळे मग खूप आधी नाही निघालो. आधी ज्या एरियामध्ये आम्ही राहायचो तिथून खूप लवकर निघावं लागायचं. सो डिपेंड ऑन डिस्टन्स, तुम्ही किती लांब असता एअरपोर्टपासून. सो इथून डिस्टन्स खूप जवळ असल्यामुळे एअरपोर्टचं खूप लवकर जायची गरज नाही पडत. मागे अजयला पण पिकअप करायचं होतं तेव्हा मी जस्ट 5 मिनिटाच्या आधीच तिथे पोहोचली होती.
पार्किंगला लावणी बॅग उचलून न्यावं लागतं तिकडं.
मस्त मस्त आहेत बघ, दोन कलरचे.
लासासारखाच आहे.
ह्या लासाच आहे का?
लासाच हो.
हा, लासाच आहे.
लासा लासा. व्हाईट वाला लासा.
लासाचा दोन्ही कलर आहे.
<laughs> लासा मिक्स आहे.
मिक्स मध्ये.
क्वार्टर्स वगैरे आहे म्हणते बाबा.
पण मी का म्हणतो, इथे काहीच शकते नाही. इथून कोणी टेरिस अशी गाडी टाकलं सीधा ह्याच्यावर जाते.
का नाही ते आहेत ना.
हो, पण तरी काय म्हणतात भिंती
नाही, तिथं उभे उभे नाही राहू देत काही गाडी लावून.
अन्वी.
नाही, लासा उंच आहे याच्यापेक्षा श्रेयांशू.
हा?
नाही एवढा.
मोठं झालं म्हणतात. अच्छा, व्हाईट छान दिसत आहे. व्हाईट मस्त दिसत.
लासा.
जाऊ का त्यांच्याकडे?
9 4 4 5 6 9 10.
हे सगळे नाही इकडून गाड्या टाकतात बेटा की.
Direct connect Wardha road. So आम्ही इकडे बॅक साईडला थांबलेलो आहोत एअरपोर्टच्या, कारण एअरपोर्टवरून बाहेर निघायला वेळ लागतो ज्या वेळेला लगेज असतो, कारण लगेज पूर्ण चेकिंग होऊन बाहेरच्या साईडला येतो. त्यामुळे बॅग्स पण तिच्या भरपूर होते, कारण सगळं सामान ती रिटर्न घेऊन आली होती. त्यामुळे थोडा वेळ थांबलो आम्ही आणि जस्ट तिचं लगेज वगैरे चेक झाला आणि त्यानंतर मग आम्ही निघालो एअरपोर्टवर जायसाठी. सो हा बॅक साईडचा रोड आहे शॉर्टकट, जो रोड डायरेक्ट वर्धा रोडलासुद्धा कनेक्ट होतो. सो भरपूरसे आता व्हेविकल्स या रोडने जातात. आधी खूप शांतता असायची या रोडला, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला लिटरली खूप भीती वाटायची, कारण आतमधलं जे रोड आहे ते ऑलमोस्ट दोन्ही साईडनी झाडांनी कवर झालेलं आहे. पूर्ण बोरीचं जंगल आहे आणि भरपूर प्रमाणात बोरी असतात इथे. सो एक जुना लॉगसुद्धा मी इथे अपलोड केला होता यूट्यूबवर आधी. सो ते इथल्या याच जंगलातल्या आम्ही बोरी घेऊन गेलो होतो. सो आता एवढे व्हेविकल्स वाढले आणि एवढी इथून गाड्यांचं येणं जाणं एवढं झालेलं आहे आता की काहीच वाटत नाही. त्या दिवशी रात्री 10 वाजे मी इथून अजयला पिकअप करायला आलो, त्यावेळेलासुद्धा कंटिन्यू व्हेविकल्स चालू होते आणि आता सगळं लाईटची वगैरे व्यवस्था झाली आहे, त्यामुळे पण काही वाटत नाही. सो फायनली पल्लू पोहोचते इंडियाला. आता समोरचं जे पण काही तिचे क्लासेस राहणार आहेत, कारण एक्झाम होते जी कॉमन एक्झाम आता होते आपल्या इंडियामध्ये, जे पण इंडियामध्ये डिग्री घेतात डॉक्टरची किंवा बाहेर घेतात, सो दोन्ही वेगवेगळ्या कंट्रीची एकच एक्झाम होते आता, आधी सेपरेट व्हायच्या.
आता बघ.
सो असं सगळं आता समोरचं प्रोसिजर तिचं सुरू राहील. चला तुम्ही व्लॉग एन्जॉय करा आणि कसं वाटलं ते नक्की खाली
हो,
समोर पिकअप आहे.
कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ती आहे, ती ब्लॅक.
पप्पांनी बोल ना.
हा अन्वी.
तोंडच फाडून राहील फक्त. तो नवीन ट्रेंड सुरू आहे सध्या. आणि मी कोण आहे?
इथून
तो बोलतेस नाही.
हळू लागेल डोक्याला.
ती छोटी बॅग चांगलीच का? ए चल, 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 खोलून जातो. हा पकड.
थांब गाडी लावून
अन्वी, कोण आहे? हा हा म्याऊ आहे.
दूर.
आणि किती छोटी दिसते. व्हिडिओ कॉल खूपच मोठी दिसते.
घे.
आणि येथून कोणीही सीधे खराब केला माहिती नाही.
नाही तर ते पूर्ण रिपेअर होती ना.
कोणते सामान शिफ्ट करण्यावाले नाही का?
पाडू नाही हा?
नाही, पूर्ण ते रिपेअर नाही. पूर्ण रिपेअर होती काय सर्व नाही.
झाला छान. हा गिफ्ट पण बोललीस नाही ना माझ्यासोबत.
नाही, आधी बोल आणि
आता नाही झाला, कॅन्सल आता.
आधी बोलावं लागते आणि आधी बोल मावशीसोबत.
तू तोडते, तोड, तोडशील ना.
ते पाहायला लागेल.